या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिंगोशी मंडईमध्ये रस्त्याकडेला बसणारा भाजी विक्रेत्यांना अखेर मंडईच्या आत जागा मिळाली आहे. TV next मराठीच्या विशेष वृत्तानंतर प्रशासनानं तातडीनं पावले उचलली. मात्र आतमध्ये स्थलांतर झाल्यावरही विक्रेत्यांना अजून काही समस्या भेडसावत आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीकडून सविस्तर रिपोर्ट.
दिवसांपूर्वी शिंगोशी मार्केटमध्ये जी संपूर्ण आपण या परिसरामध्ये फुल विक्रेते असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि रस्त्याच्या कडेला भाज्या विकणारे विक्रेते बसत असल्याचं आपल्याला आढळलं होतं आणि त्या संदर्भात TV next मराठीने आपण बातमी केली होती आणि त्याच बातमीचा परिणाम म्हणून आपण सध्या पाहतोय की या शिंगोशी मार्केटमध्ये आतल्या बाजूला जे काही पूर्वीपार त्यांना बसायला जागा होत्या त्या आता त्यांना पुन्हा परत मिळालेल्या आहेत आणि इथल्या या भाजी विक्रेत्यांच्या नेमक्या भावना काय आहेत ते जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी अजिंक्य संजय मस्कर. TV next Marathi चॅनलने आमची बातमी चांगली करून दाखवल्याबद्दल पहिला सर्वप्रथम मी त्यांचा पहिला अभिनंदन मानतो. त्यांच्या या न्यूजमुळे आम्हाला आतल्या बाजूला बसायची जी परमिशन मिळालेली आहे आणि सगळं स्वच्छ करून मिळालेलं आहे. TV next Marathi चॅनलने ही बातमी दाखवल्याबद्दल आम्हाला ही जागा सगळी स्वच्छ करून मिळालेली आहे आणि त्यांच्या बातमीमुळे आम्हाला आत्ता आमची सगळी भाजी मंडई व्यवस्थित बसलेली आहे.
अजूनही काही आपल्याला समस्यांना तोंड द्यावं लागतंय का?
होय, समस्यांना तोंड द्यावं लागते. फुलवाल्यांची ज्या गाडीचं पार्किंग आहे ते महानगरपालिकेने त्यांची व्यवस्था व्यवस्थित करून द्यावी लागते. परत इथे शौचालयाची अडचण भरपूर आहे, त्याचं काही महानगरपालिकेनं आत्तापर्यंत काही त्याचा परिणाम महानगरपालिकेला झालेला नाही, ते लवकरात लवकर करून मिळावा.